नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 2556 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7435 रुपये आणि सर्वात दर भेटले 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 1640 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7435 रुपये आणि सर्वात दर भेटले 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 781 क्विंटलची, किमान दर भेटले 6760 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 114 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 54 क्विंटलची, किमान दर भेटले 6625 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आली 2600 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7110 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7262 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.